नमस्कार मंडळी, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर साहेब, प्रकाश आंबेडकर साहेबांना एक शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता आणि शेतकरी हे मूर्ख आहेत, शेतकऱ्यांना काहीही समजत नाही असं प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. खरंच शेतकरी मूर्ख आहेत का आणि प्रकाश आंबेडकर साहेब का म्हणाले असं, याच्यावरती आपण थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात बरेच काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, याही पूर्वी अजितदादा पवार असलेला त्यांनाही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारणार असता त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात जे आहे ते अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांची खिल्ली उडवली होती, असंही काही दृश्य दिसलं होतं. आणि तशाच प्रकारचा प्रश्न प्रकाश आंबेडकर साहेबांना विचारण्यात आला होता. प्रकाश आंबेडकर साहेब असे बोलले होते की शेतकरी हा पूर्णपणे मूर्ख आहे, शेतकऱ्यांना काहीही समजत नाही. ज्या पद्धतीने आपण शेती एखादं पीक पेरतो, शेतकऱ्यांच्या आपण शेतीत जर पीक पेरलं, सोयाबीन जर पेरलं तर सोयाबीनच उगवणार आहे, त्यामध्ये काही शेंगा उगवणार नाहीत, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं होतं. आणि यापूर्वी ज्या पद्धतीने आपण विधानसभेत भाजप सरकारला निवडून दिलं होतं, याचं सरकार हे भाजप सरकार यापूर्वीसुद्धा शिंदेच्या माध्यमातून जवळपास 2 ते 2.5 वर्ष त्यांनी सत्ता भोगली होती, परंतु त्या पद्धतीत सुद्धा शेतकऱ्यांचे मोठे हाल झाले होते, अपेष्टा झाल्या होत्या. सोयाबीनचे भाव असतील किंवा कापसाचे भाव असतील किंवा चालू पिकाचे भाव असतील, त्यापैकी बराच शेतकरी हा होरपळून गेला होता आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची एक आश्वासन याच सरकारने दिलं होतं. आता विधानसभा झाल्या, विधानसभेत सुद्धा तशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं, परंतु आता ज्या पद्धतीने तुम्ही 2.5 वर्ष असताना सरकारने कोणत्याच प्रकारचा कर्जमाफीच्या संदर्भात हालचाली केल्या नाही, तर आता परत 5 वर्ष शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काय निर्णय घेणार आहे? त्या कारणाने शेतकरी कुठेतरी मूर्ख आहे. शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने भाजपला ओळखायला पाहिजे होतं त्या पद्धतीने कदाचित ओळखलं नसावं, त्या कारणाने परत भाजपला निवडून दिलेलं आहे. आता 5 वर्ष कशा पद्धतीचा अभ्यास चालतो, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काय निर्णय घेतला जातो असं त्यांचं म्हणणं होतं. त्या कारणाने त्यांनी शेतकऱ्यांना मूर्ख म्हणलेलं आहे. परंतु खरं तर हे जे वक्तव्य आहे ते मला सुद्धा पटलं नाही. शेतकरी हा मूर्ख नसतो, कारण तर शेतकऱ्यांना अपेक्षा असते कोणीतरी त्यांचा वाली असेल आणि शेतकऱ्यांच्या काहीतरी अपेक्षा असतात, त्यासाठी कुठेतरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल असं त्यांना वाटते. त्या कारणाने त्यांनी भाजपवर विश्वास ठेवला. भाजपनं जो विश्वास ठेवलेला असताना जे शेतकऱ्यांचा विश्वासघात झालेला आहे तो कदाचित व्हायला नव्हता पाहिजे. परंतु याही गोष्टी आपल्या लक्षात यायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या किंवा सर्वसामान्य लोकांच्या जे काही गरीब वर्ग आहे ते शेतकऱ्यांना होरपळून म्हणजे शेतकरी जे आहे ते पूर्णपणे कुठेतरी शेतीवर अवलंबून आहे, परंतु शेतकऱ्यांना पूर्णपणे होरपळण्याचं काम या सत्ताधाऱ्याच्या माध्यमातून केलं जाते. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण कुठेतरी बच्चू कडू असतील किंवा मी त्यांचं समर्थन नाही, परंतु ज्या पद्धतीने काही जे शेतकऱ्यांचे वाली आहेत जे नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूला राहतात, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतात, अशा लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे. त्यासाठी कुठेतरी आपण कुठेतरी कमी पडतो आणि ज्या शेतकऱ्यांना म्हणजे ज्या लोकांना आपण निवडून द्यायला नाही पाहिजे त्या लोकांना आपण निवडून देतो आणि 5 वर्ष त्यांची वाट पाहत बसतो. आता शेतकऱ्यांच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात परत सरकार काय निर्णय घेते, कशा पद्धतीचा निर्णय घेते, आता कशा पद्धतीच्या हाल अपेष्टा शेतकऱ्यांच्या आहेत ते सध्याची परिस्थिती आपल्याला दिसत आहे. परंतु ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी जर नाही दिली तर पूर्णपणे शेतकरी हा उद्ध्वस्त होईल. शेतकऱ्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा आता कर्ज फेडण्याकरता पैसा नाही, कारण तर ज्या काही भाव असतील ते पूर्णपणे डाऊन झालेले आहेत, उत्पन्नात घट असेल हे पूर्णपणे डाऊन झालेले आहे, त्या कारणाने शेतकऱ्यांना कर्ज भरणं शक्य होणार नाही. आता ज्या पद्धतीने आपण निवडून दिलेले त्या पद्धतीने आपल्या देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा विश्वास जपला पाहिजे आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली पाहिजे असं मला तरी वाटते. नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.